हाय फ्रेंड, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही? व्यवस्थित ना? छान, मजेत? वा. हा, तर फ्रेंड्स, आज आहे संडे आणि संडेच्या दिवशी कामं चालू होऊन जातात. तर पूजेचं देखील सुद्धा स्वयंपाक, टिफिनसाठी स्वयंपाक करते ती आता. तर या ठिकाणी पीठ मळायचं काम चालू आहे. तत्पूर्वी तिने बनवलेलं आहे भाजी. कसली भाजी का सांग?
मस्त हरभऱ्याची भाजी बनवलेली आहे. अजून ते शि शिजते, नंतर मस्त घट्टपणा चढेल. छान अशी भाजी बनवली आहे. इकडे फ्राईम्स तळलेले आहे, कारण की आज वरण भात स्किप केलेला आहे. फ्राईम्स तळलेले आहे आणि आज माझा तीनच टिफिन आहे. तर इकडं पापड मिरची, त्या तिघांसाठी पापड मिरची, फ्राईम्स, भाजी आणि चपाती. जेव्हा वरण भात स्किप असतो तेव्हा पाच चपात्या असतात, त्यामुळे त्यांच्या प्रत्येकाच्या पाच पाच चपात्या, फ्राईम्स, आणि त्यांना कसं वेगळी टेस्ट भेटते. आणि फ्राईम्स तर सगळ्यांना आवडतात. कधी कधी आम्हाला सांगताना पण सांगतात टिफिनवाले की वरण भात नका देऊ आम्हाला, असे फ्राईम्स वगैरे देत जा का जेणेकरून छान वाटतं खायला. तर आठवड्यातून दोन तीन वेळा तर त्यांना फ्राईम्स आवडतं म्हणून मी देतच असते. तर आणि भात नसतो म्हणून पाच पाच चपात्या दिलेल्या असतात. तर आज माझ्या मागे खूप गडबड आहे, कारण की मला Exam पण आहे सी टी ई टीची. तर मला सेंट्रल गव्हर्नमेंटची माझी डी एड झालेली आहे म्हणून मला सी टी ई टीची Exam पण आहे आणि टिफिन पण आहे. म्हटलं आता टिफिन करावे, कारण की मला डॉट बाराला तिथे हजर राहायचं आहे आणि मला जवळच सेंटर भेटलं म्हणून काही टेन्शन नाही. आमच्या बाळाचं पण टेन्शन नाही. आज मनसाच्या पप्पांना सुट्टी पण आहे म्हणून ॲडजस्ट होतं आहे सगळ्या गोष्टी.
तिला टेन्शन पेपरचं आहे ना, मला टेन्शन पोरं सांभाळण्याचं आहे खरं तर, कारण की पेपरला ते जाणार आहेत. पण या ठिकाणी स्वयंपाक देखील चालू आहे आणि स्वयंपाक करून प्लस आता अभ्यास तिलाच माहिती किती झालेला आहे. किती झाला आहे का तुझा अभ्यास?
झालाय थोड्याफार प्रमाणात. माझी फ्रेंड आहे, तिने मला नोट्स पाठवल्या होत्या, मी त्यातूनच स्टडी केलेला आहे. ऑदर कुठला स्टडी केलेला नाही आहे, कारण की तिला माहिती आता ही कामं करेल का दुसरे म्हणजे स्टडी लक्ष देईल. पण तिने नोट्स पाठवले, त्या नोट्सचा मी जेमतेम अभ्यास केलेला आहे, कारण की ती बोलली होती का त्या नोट्समधलंच बहुतांश येणार आहे म्हणून तिने मला सेंड केलेलं होतं पी डी एफ. तर आता बघते, आता मी वेळ काढून मला थोडा वेळ स्टडी पण करायचा आहे. काल जेवढा होईल तेवढा केलेला आहे, म्हणजे थोडं थोडं करतच होते व्हिडिओ बघून वगैरे. पण आता बघूया काय होतं, कारण की मी दोन तीन टी ई टी दिलेली आहे, C T E T first time देणार आहे. तर बघूया कशी जाते ते आल्यानंतर.
तिने ना टी ई टी पण दिलेली होती, पण मग ते तिने जास्त ऑब्झर्व केलं ना तर तर प्रश्न अवघड होते, पण ते खूप अवघड होते.
खूप खूप
म्हणजे जेवढे मार्क पडायला पाहिजे तेवढे काय पडलेले नाही आहे.
तेवढे नाही,
तर आता इथं सी टी ई टी म्हटल्यावर ही सेंट्रल गव्हर्नमेंटची Exam आहे, तर त्याला तर खूपच अभ्यास लागणार आहे. पण हिचा काय तसा अभ्यास झालेला नाही आहे, पण तरी देखील एक अनुभवासाठी आपण म्हणतो एक्सपिरियन्स खूप महत्त्वाचा असतो.
अभ्यास झालेला नाही. कसं आहे म्हणजे आपण जो स्टडी करतो तो कधीच नसतो तिथं, सिलेबस जो असतो तो खूप वेगळा असतो. तर बघूया म्हटलं आता जेवढा अभ्यास झालेला आहे तेवढ्यावरती ते, कारण की क्वेश्चन खूप असे वेगवेगळे असतात. आपण जो पुस्तक वाचतो त्यातले कधीच क्वेश्चन नसतात. कारण की मी टी ई टी तर दोन तीन वेळा दिलेले, परंतु जो स्टडी सिलेबस असतो त्यातले तर बहुशा बहुतांश प्रश्न नसतातच त्यामध्ये. तर आता मी आग मिस्टरांच्या आग्रहाखातर देते, कारण की मला माहिती आहे का नाही करू शकत मी, कारण खूप टफ आहे आणि कॉम्पिटिशन तर खूपच आहे. तर बघूया आता काय होतं काय नाही. देऊ देऊया एक लक बाय चान्स, लागलं तर लागलं लक, तर बघूया काय होतं काय नाही.
पण ते पण कसं आहे, ते कसं नाशिकमध्येच जवळच आहे आमच्या इथं, त्याच्यामुळं मग आम्ही म्हणजे ती जाऊ शकते आणि मी पण मुलांना जेवढं होईल तेवढं हँडल करू शकतो. तर मी तुम्हाला दाखवेलच की मुलांना कसं हँडल करतोय म्हणून.
<laughs>
पॉसिबल झालं तर व्हिडिओ करेल, नाही तर त्या जर का बाळाने मोठीने जर का मला त्रास दिला तर मी नाही बनवू शकत व्हिडिओ तशी. पण आता ट्राय तर कर करावं लागणार आहे, संडेचा दिवस आहे तर.
आणि महत्त्वाचं म्हणजे मला बाराला जायचं आहे आणि मी डायरेक्ट पाचलाच घरी येणार आहे. मनस्वीच्या पप्पांची चांगलीच कसरत आहे पाच तास बाळ हँडल करण्याची, चांगलीच कसरत.
हम्म करण्याची. पण हे जवळ असल्यामुळे ठीक आहे, कारण की मुंबई पुण्या ठिकाणी असतं तर मग थोडंसं जायचं पण विचारच केला असता, जाऊ म्हणजे जायला पाहिजे का नाही मग नाही, पण जवळच असल्यामुळे मग आता जाऊन Exam देऊ शकते ती.
नसतं गेलं, बघूया काय होतं ते. काय म्हणजे मला माहिती आहे रिझल्ट लागणार, चांगला लागणारच नाही, फक्त एक अनुभव म्हणून मी द्यायला जाते. कधी कधी म्हणता ना, कधी आपल्याला असं वाटतं का आपण गेलो असतो, नसतो नाही गेलं तर हां Exam तर छान होती आणि आपण गेलो नाही, त्यापेक्षा जाऊन बघूया, जेवढं होईल तेवढं शक्य करूया, मार्क काय म्हणतात गोळे भरून येऊया.
चला एक म्हणजे आजच्या दिवसाला आणि सी टी ई टी परत नंतर पुढच्या वर्षीच राहील ना, त्यापेक्षा मग आत्ताच जाऊन आलेलं बरं आहे.
हो,
आता जायचं संडेच असतो त्याला,
<laughs> असं सांगता की इलेक्शनला चालली, पुढच्या वर्षी पुन्हा फॉर्म भर, मी नाही भरणार पुढच्या वर्षी.
मग काय,
या वेळेसच मला माझं कळून येईन का आपण होऊ शकतो का नाही, नाही तर नाही.
पण पुढच्या वेळेस वाटलं असं ट्राय करायचं असेल तर मग त्याच बेटर स्टडी करता येईल असं आहे. पण त्यातही विशेष म्हणजे आता स्वयंपाक करते, कारण की आता Exam पण आहे आणि त्यात जे टिफिन सर्व्हिस पण द्यायची आहे, तर एवढं करून ती स्वयंपाक करते म्हणजे विशेष आहे ते.
हो, करावंच लागणार आहे.
कसे जे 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 मुलं असतात, जे टिफिन घेणारे असतात, त्यांना त्याच भरोसे त्यांनी आपल्याकडे मेस लावलेले असते की यां हे देऊ शकतात म्हणून. आणि संडे दिवशी त्यांना सुट्टी असते तर त्यांनी मागवलं असतं ना की का बरं ते चला भाऊ, ते पण त्यांना सुट्टी आहे, ते पण एन्जॉय करताय, त्यांना टिफिन लागणारच आहे, नाही तर बाहेर जाऊन खाल्लं असतं त्यांनी.
आणि शक्यतो आमचे जे मेंबर आहेत ते शक्यतो बाहेरचं खातच नाही जास्त, त्यांना घरचाच टिफिन टिफिन हवा असतो म्हणून. नाही तर आज सुट्टी टाकू शकले असते, पण ठीक आहे जाऊ द्या. आपल्याला माहिती जे आता तर बाळ सांभाळतो, स्टडी करताच येत नाही मला, कारण की आमचं बाळ झोपतच नाही. त्याचं मॅक्झिमम फक्त दिवसभरातील दोन तास झोपतो, तिथून पुढचे सगळ्या ॲडजस्ट करून तो, कारण की खूप जाग जागाच असतो, त्याला झोप खूप कमी आहे, खूप म्हणजे खूप प्रमाणात कमी आहे.
आता तो झोपला म्हणून तरी ॲटलिस्ट व्हिडिओ करू शकतो.
हो, आणि आता
मनस्वीने झोपवलंय त्याला, है ना बेटा, झोपवलं ना तू? झोपला ना तू व्यवस्थित?
उठवू नको बरं का, जास्त आवाज करू नको. जर उठला ना तर आपला त्रास त्रास देईन तो परत, आहे ना. परत आपल्याला हँडल करायचं आहे. आई गेली ना एक्झामला तर आपल्याला हँडल करायचं त्याला. ओके ना?
आज तुमची बघूया मजा.
ठीक.
आम्हाला कोणीच सांगायचं नाही का आज आम्हाला बाळाने त्रास दिलं, आम्हाला थकवलं, असं कोणीच सांगायचं नाही बर का.
हां, नाही सांगणार आम्ही. आम्ही जेवढं तेवढं हँडल करून घेऊ.
चालेल
आल्यानंतर आम्ही डोक्याला हात लावून बसू, वाटलं तर मग तू सांभाळ, चालेल. चलो फ्रेंड्स, तर आता ही पण स्वयंपाक करते, तर तोपर्यंत आता बघूया काही काम वगैरे असलं मला थोडंफार तिला मदत करावं लागेल.
चालेल, मदत करा, काही करत नाही मग.
मदत नाही करावं लागेल मग बाकीचं फक्त त्याच्याकडे लक्ष द्यावं लागेल, बाहेर चक्कर वगैरे मारून यावं लागेल असं. <laughs> चला फ्रेंड्स, ओके. तर फ्रेंड्स, आम्ही आमच्या जे सी टी ई टी जिथं आहे पूजाची तिथं आलेलो आहे आम्ही. अजून थोडंसं तिला आतमध्ये जावं लागणार आहे, यापर्यंत पूर्ण गर्दी आहे. आम्ही पूजा आता अभ्यास करते.
अभ्यास नाही करत, चला मी निघाले कारण की डॉट बारा वाजलेले आहे आणि मला उशीर झाला.
<laughs> चला. हो, आणि उशीर झालेला आहे तिला, त्याच्यामुळे ती चाललेलं आहे. कारण की तिथं वेळेत गेलेलं कधी पण चांगलं, लेट झालं तर परत त्यांना थांबवू शकता, त्यामुळे वेळेत गेलेलं कधी पण चांगलं. चला फ्रेंड्स, आता माझ्याकडे आता जिम्मेदारी आहे मुलांना सांभाळण्याची, तर मी आता निघतोय घरी पटकन. तर फ्रेंड्स, पूजाला मी एक्झाम सेंटर पॉईंटवर पूजाला सोडून आलेलो आहे आणि आल्यानंतर इकडं दा बाळाला मी झोपी लावलं आहे, आंघोळ घातली आहे, कारण की थोडं आल्यानंतर त्याचा जेव वगैरे घातलं. पूजाने सगळं बनवून गेली होती, फक्त जेव घालायचं होतं, जेव घातलं. नंतर मग जे थोडं झोप पण त्याला वाटत होती की आता वाटलं की तिला झोप येते म्हणून त्याला आता मी झोपवलं. या ठिकाणी तो झोपलेला आहे झोळीमध्ये आणि मनस्वीला थोडा वेळ अभ्यासाला बसवलेलं आहे, ती आता अभ्यास करते, म्हणजे तेवढा वेळ पण निघून जाईल. पूजाला यायला तर वेळ म्हणजे साधारण पाच तरी वाजतीलच तिला, तोपर्यंत यांचं थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे. तर आता हे चालू आहे, तर आता बघूया मनस्वी किती वाजेपर्यंत अभ्यास करते, कारण की त्या टीचरनी त्यांना म्हणजे ग्रुपवर एक अभ्यास पण पाठवला आहे, तर तोही पण कवर करून घेतो, कारण की उद्या मंडे असल्यामुळे परत मग ते पेंडिंग राहून जाईल तिचा अभ्यास. तर आता तिचा अभ्यास घेऊन टाकतो. हा बेटा, तर करते अभ्यास. चला मी पण त्याचा अभ्यास घेतो थोडा वेळ. तर फ्रेंड्स, पूजाचा पेपर झालेला आहे आणि या ठिकाणी आम्ही घ्यायला आलेलो आहे. या ठिकाणी मागे बघू शकता सगळेजण आता घरी निघालेले आहे, तर आम्ही तिला घ्यायला आलेलो आहे. तर बाळाला आम्ही जवळच जे असतात ताई त्यांच्याकडे ठेवलेलं आहे आणि मनस्वीला मी घेऊन आलेलो आहे इकडे. तिला थोडं फिरायला पाहिजे, नाही तर सकाळी आम्ही ज्यावेळेस आलो दुपारी तर त्यावेळेस तिचे दोन तीन फोन येऊन गेले. आता त्यावेळेस म्हटलं की आता परत ठेवलं तिला घरी तर परत दोन तीन तिचे फोन यायला बसले, तर त्यामुळे तिला पण घेऊन आलेलं की दाखवलं किती लांब आहे म्हणून असं आहे. चला आता पूजा आल्यानंतर कळलंच की तिला पेपर कसा गेलेला आहे, पण तिचा अभ्यास झालेला नाही, कारण की टिफिन सर्व्हिस पण चालू असते, त्यामुळे तिचा काही अभ्यास झालेला नाही आहे. पण तरी देखील एक अनुभव एक्सपिरियन्स म्हणून तिने पेपर दिलेला आहे. तर आता बघूया ती आल्यानंतर कळलंच की कसं गेलं तिला पेपर.
तर फ्रेंड्स, या ठिकाणी पूजेतन दिसत आहे, घाई घाई मदत येते, तर तिला माहीत सांभाळलेलं आहे. तर तो परत रडायला नको यासाठी ती पण घाई करते, जेणेकरून लवकर घरी जाता येईल.
हा, दादू रडला का ग? दादू रडला? हा
मग पूजा, कसा गेला पेपर?
हा, नका जाऊ दे, चला जाऊ दे.
त्यानंतर काही अभ्यास झालेला नाही आहे, तर पेपर झाले पण चांगला आहे ना, म्हणजे एक्सपिरियन्स येऊन गेला ना थोडा.
एक्सपिरियन्स येऊन गेला, ठीक होता पेपर.
तर चलो ठीक आहे, हम्म. ठीक आहे, नेक्स्ट टाइम थोडंसं आपल्याला चांगला अभ्यास करता येईल, ट्राय करून घेऊ, है ना.
नाही, नेक्स्ट टाइम मी बघूया, ट्राय करणारच, ट्राय करणार. एक डी एडची फ्रेंड भेटली जे आम्ही सोबत होतो, ॲक्च्युली ती मागं राहिली, मी आले पुढं.
हम्म.
बघते भेटते का.
तर ब्लॉक ब्लॉक वेगळा आहे का?
थांबा एक मिनिट, येते
हम्म. हो का, ठीक ठीक आहे, चालेल.
व्हिडिओ व्हिडिओ शूट करते, व्हिडिओ शूट करते.
<laughs> या ठिकाणी पूजाची फ्रेंड भेटलेली आहे.
हाय हाय कर बेटा मावशीला.
<laughs>
कितवीला आहे सांग ना, कितवीला आहे तू? दुसरीला. दुसरीला आहे.
चला फ्रेंड्स, आता पूजाची मैत्रीण पण गेलेली आहे, तर आता आम्ही लगेच घरी निघतो पटकन दिशी. चला.